आज आणे गावातील रंगनाथ स्वामी महाराजांच्या पवित्र पावनभूमीमध्ये माझ्या वाढदिवसाच्या निमित्त निमित्ताने काही सामाजिक उपक्रम आपण हाती घेतले होते. आज गुरुवार असताना स्वामींची आरती देखील होती आणि या आरतीचं औचित्य सा साधून आपण या ठिकाणी वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून गतवर्षी ज्याप्रमाणे आपण काम केलं आणि पठारावरती त्याचप्रमाणे त्याच प्रकारचं काम ह्या वर्षी देखील करावं असा मानस होता आणि आज या ठिकाणी आपण पाण्याचा टँकर घेऊन आलेलो आहे. तीस हजार लिटरचा क्षमतेचा आपला पाण्याचा टँकर आहे. मग त्यामध्ये आणे असेल, आनंदवाडी असेल, इतर काही वाड्या असेल, शिंदेवाडी असेल, लळवण्या गाव असेल, सुरकुलवाडी असेल किंवा नवलेवाडी असेल, त्याच्यानंतर पेमदारातली भोसलेवाडी असेल, पेमदार असेल, गावठाण असेल, या सर्वांना कारेवाडी असतील, या सर्व ठिकाणी आपण या ठिकाणी पाण्याचं वितरण करणार आहोत. गेल्या वर्षी वाणी साहेब आपण पण केला होता की जोपर्यंत पावसाचं पाणी जमिनीमध्ये येऊन लोकांना पिण्याचं पाणी उपलब्ध होत नाही तोपर्यंत आपण हा टँकर चालू क- ठेवणार. आणि सा या सांगायला आपल्याला या ठिकाणी आनंद वाटेल की जो काही पण केला होता वाणी साहेब आपण, तर एक नव्हे दोन नव्हे तब्बल एकशे तीस टँकर आपण अडीच महिने या ठिकाणी लोकांना पुरवले. हे सगळं पुरवत असताना कोणावरती भेदभाव केला नाही, सर्वांना समान वाटपण आपण या ठिकाणी पाणी दिलं. हे सांगत असताना एक खेद या, या ठिकाणी असाही वाटतो की आणे पठाराची भौगोलिक परिस्थिती आणि नैसर्गिक परिस्थिती वेगळी आहे. शेवटी ह्या गोष्टी आपल्या हातामध्ये नाही, ज्या निसर्गाच्या हातात आहे, ज्या परमेश्वराच्या हातात आहेत त्या आपल्या हातात नाही आहेत. शेवटी भौगोलिक परिस्थिती तशी असल्यामुळे या ठिकाणी पाण्याची अनवा या एप्रिल मे जून या तीन महिन्यात जाणवत असते. त्यामुळे ह्या या अशा पाण्याचा उप-, उपक्रम आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि हे सर्व करत असताना या सर्व मंडळींचे देखील मनापासूनचे आभार व्यक्त केले पाहिजेत. त्यांनी देखील मनापासूनचं भरभरून प्रेम दिलं, कारण वाढदिवसाच्या निमित्तानं वाणी साहेब आपण हा खरं खऱ्या अर्थाने कार्यक्रम केला होता आणि त्या निमित्ताने त्यांना त्यांनी मला आशीर्वाद देखील दिले आणि त्याचा प्रत्यय देखील आपण निवडणुकीच्या माध्यमातून असेल, इतर काही सामाजिक उपक्रम असेल त्या ठिकाणी तो दिसून आला.
आता हा भाग टँकर मुक्त कसा होईल?
हा भाग टँकर मुक्त होण्यासाठी या तालुक्याचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांच्या देखील एक इच्छा आहे, इच्छा नव्हे तर ते स्वप्नच आहे. त्यांनी देखील ते त्याचा स्वप्नांचा पाठपुरावा करत असताना ब बऱ्याच वेळास मी स्वतः त्या ठिकाणी त्यांच्यासोबत होतो. त्यांनी देखील तीन ते चार मीटिंग या ठिकाणी घेतलेल्या आहेत. परवा पाटबंधारे मंत्री आपल्या या ठिकाणी आलेले असताना त्यांना देखील त्यांनी जो काही सुप्रमा निघणार आहेत त्यामध्ये प्रथमतः आणे पठाराचा विचार करून या भागाला न्याय कसा मिळेल याची देखील देखील त्यांनी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. मला असं वाटतं, मला विश्वास आहे ते ज्यावेळेस एखादं काम हातात घेतात ते निश्चितपणाने पूर्ण करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करतात आणि मग त्या निमित्ताने ते या प्रश्न सोडवतील अशी मला खात्री आहे.
पंकज भाऊ, धूर निघतो म्हणजे खाली आग आहे. तुम्ही समाजसेवेचं काम करताय, तुमचं अभिनंदन. चार महिन्यावर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे, याला काही राजकीय वास?
वाणी साहेब, गेल्या वर्षी आपण या ठिकाणी हे हाच उपक्रम राबवलेला आहे. लोकांची अडचण समजून आपण हा उपक्रम राबवलेला आहे. मला वाटतं गेल्या वर्षी तर काही निवडणुका नव्हत्या. मला फक्त जनतेची सेवा करायची आहे. माझी ओळख जी आहे ती सामाजिक कार्यकर्ता म्हणून नाही, मला वाटतं ती तीच राहावी अशी माझी स्वामींकडे देखील प्रार्थना आहे.
जर तुम्हाला जिल्हा परिषदला संधी मिळाली तर निवडणूक लढणार की समाजकार्य करणार?
अद्याप तरी तसा काही विचार केलेला नाही.
मला फक्त सध्या लोकांच्या मनात स्थान करायचे, ते सामाजिक कार्यातनं स्थान करायचे, मला लोकांचे आशीर्वाद घ्यायचेत, स्वामींचे आशीर्वाद घ्यायचे घ्यायचेत, या पठार भागाच्या जनतेचे आशीर्वाद घ्यायचेत.
इकडे
लोकांचा आग्रह झालाच तर तुम्ही प्र- सध्या ना.
त्या लोकाग्रहावरती त्यावेळेस विचार करू नक्कीच.
पठार भाग टँकर मुक्त होईल का?
शंभर टक्के व्हायलाच पाहिजे वाणी साहेब. काही दिवसांमध्येच तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल. मला असं वाटतं, मला खात्री आहे तो व्हायलाच पाहिजे. शेवटी आज आपण प्रगतीकडे वाटचाल करतोय, भारत देश इतक्या मोठा आर्थिक सत्ता बनण्याच्या दिशेने चाललेला आहे, तर आणे पठारचा देखील प्रश्न त्या माध्यमातून सुटणारच आहे.
इकडे शासनाचा टँकर सुरू आहे तरी देखील तुम्हाला टँकर सुरू करावा लागतोय. हे प्रशासनाचं आणि तालुक्याच्या आमदारांचं अपयश
नाही, असं नाही म्हणता ना वाणी साहेब. टँकर मुळात मागणी एक महिन्यापासून नागरिकांची होती. आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण सुरुवातीला शासकीय टँकर चालू केले. शेवटी जे शा शासन करेल ते एक व्यक्ती करू शकत नाही. मग ते टँकर चालू असताना काही निकषांमध्ये काही ठिकाणी भाग बसत नाहीये, त्या ठिकाणी आपण पाणी पोहोचवण्याचं काम करतोय. म्हणजे ते शा आता गेल्या वर्षी आपण आपलं सर्वांचं श्रद्धास्थान असेल नळवण येथील खंडोबा मंदिर आहे, त्या ठिकाणी त्या झाडांना पाणी नव्हतं, आपण त्या ठिकाणी टँकर दिले. आता तिथं तर शासन पाणी देऊ शकत नाही. मग अशा काही काही ज्या छोट्या अडचणी आहेत त्यासाठी आपल्या टँकरचा उपयोग निश्चितपणाने होतोय.
पंकज भाऊ, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण हो, जे काय असेल ते. उन्हाळा अजूनही कडक आहे, पाऊस कधी पडेल माहीत नाही. तुमचा टँकर कुठल्या कुठल्या भागात जाणार आणि जर एखाद्या वाडी वस्तीवर जर टँकर लागला तर लोकांनी नेमका संपर्क कुठे कसा करायचा?
टँकरवरती दोन नंबर दिलेले आहेत. गेल्या वर्षी निलेश वाळुंज आणि प्रवीण कनसे जे सहकारी आहेत त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम केलं होतं, त्यांचा देखील नंबर सर्वांकडे आहेच. पण जर कुणाकडे जर त्यांच्याकडनं काही काम जर नजर चुकीने जर राहिलं तर माझा मी नंबर या ठिकाणी देतो अठ्ठ्याण्णव नव्वद सतरा त्रेसष्ट झिरो दोन. तर मला कधी तुम्ही रात्री दिवसा कधी फोन करू शकता, चोवीस तास माझा नंबर लोकांसाठी उपलब्ध आहे. मी सर्वांचा योग्य ठिकाणी त्या ठिकाणी पाणी पोहोचवल्याची काळजी नक्की घेईल.
तर नियतीच्या मनात काय माहीत नाही. आज पंकज कनसे साधे सरळ भोळे वाटतात. जर या जनतेने तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य बनवलं तर माणूस खुर्चीवर गेला का बिघडतो. पंकज कनसेंची काय परिस्थिती राहील?
नाही तसं वाणी साहेब, मी लोकांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही. मी लोकांशी अगदी नम्रपणाने कालही वागत होतो, आजही वागेल आणि निश्चित उद्याही वागेल, कारण मला या सगळ्या मंडळींचा आशीर्वाद हवा आहे. आज त्या मंडळींनी आशीर्वाद दिलाय म्हणून आज माझं कुठंतरी नाव या पटलावरती येतंय आणि ते नाव टिकवण्यासाठी मी योग्य तेच वागणार याची मी तुम्हाला खात्री देतो.